Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
Ahilyanagar शहरामध्ये सीना नदी सुशोभीकरण कामाला गती, आमदार संग्राम जगताप यांनी केली पाहणी. नागरिकांसाठी वॉकवे लवकरच खुला होणार, आमदार संग्राम जगताप यांचे आश्वासन. Ahilyanagar शहरातील सीना नदी सुशोभीकरण प्रकल्पाला अखेर वेग मिळाला असून कामाचा पहिला टप्पा सुरू झाला आहे. 6 जून रोजी आमदार संग्राम जगताप यांनी कायनेटिक चौकाजवळील कामाची पाहणी केली. लवकरच या ठिकाणी नागरिकांसाठी सुंदर वॉकवे तयार होणार असून शहरातील नागरिकांना मनमोकळा श्वास घेण्यासाठी एक नवे ठिकाण उपलब्ध होणार आहे, असे त्यांनी स्पष्ट केले. या प्रकल्पासाठी 2009 साली मोठा निधी महाराष्ट्र शासनाने मंजूर केला होता, मात्र काही राजकीय नेत्यांच्या विरोधामुळे काम रखडले होते. आमदार संग्राम जगताप यांनी पुढाकार घेत या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाला गती दिली. सध्या कायनेटिक चौकाजवळील सीना नदी परिसरात सुशोभीकरणाचे काम सुरू असून परिसराचा चेहरा मोहराच बदलण्याची शक्यता व्यक्त होत आहे. कामाच्या पाहणी दरम्यान माजी उपमहापौर गणेश भोसले, नगरसेवक संपत बारसकर, सागर बोरुडे, संतोष लांडे तसेच महापालिकेचे अधिकारी उपस्थित होते. सीना नदी परिसर सुशोभित झाल्यास केवळ पर्यावरणीय दृष्टीनेच नव्हे तर नागरी सौंदर्यदृष्ट्याही हा प्रकल्प अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. प्रतिनिधी निलेश आगरकर, Nagar News 24, Ahilyanagar.
Ahilyanagar शहरामधून जात असणारा नदी प्रवाह म्हणजे आपलं सीना नदी, आणि ह्या सीना नदीकरता 2009 साली देखील महाराष्ट्र राज्य सरकारच्या माध्यमातून मोठा निधी उपलब्ध करण्यात आला होता. पण त्या काळामध्ये काही राजकीय लोकांकडून त्याला विरोध झाला आणि ते काम होऊ शकलं नाही. आणि म्हणून त्याचा नंतर या Ahilyanagar शहरातील जनतेने ज्यावेळेला विधानसभेची जबाबदारी ही माझ्यासारख्या एक काम करणाऱ्या कार्यकर्त्याच्या पाठीमागं मतरूपी ज्यावेळेस दिली, तर त्यावेळेसपासून अगदी 2016मध्ये या नदीपात्राकरता हा प्रश्न विधानसभेमध्ये उपस्थित करण्यात आला आणि त्यावेळेसपासून जो पाठपुरावा केला त्याच्यातनं आज कुठंतरी आपल्याला सीना नदी सुशोभीकरण किंवा सीना नदीचं पात्र मोजण्याचं काम आणि पात्र मोजून झाल्यानंतर सीना नदी सुशोभीकरण करण्याकरता आता कुठेतरी कामाला सुरुवात झालेली आहे, वेग आलेला आहे. लवकरच हा जो काही सीना नदी सुशोभीकरणामधला प्रकल्प आहे त्यातला पहिला टप्पा आता पूर्णत्वाकडे जात असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण ज्यावेळेला पुण्यावरनं म्हणजे कायनेटिक चौक मार्ग ज्यावेळेस येतो तर त्या ठिकाणी असणाऱ्या इलेक्शनच्या ब्रिजवरती तिथं सुशोभीकरणाचं काम आणि तिथं वॉकवे म्हणजे अगदी विनायकनगरची मंडळी असेल, बुडगाव रोडची मंडळी असेल, या परिसरामध्ये ह्या मागच्या बाजूने सुद्धा होऊ शकते अशा प्रकारचं नियोजन करण्याचा प्रयत्न आमच्या माध्यमातून आम्ही सुरू केलेला आहे. आणि हा टप्प्याबरोबर आता नगरच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये म्हणजे अमरधामच्या परिसरामध्ये देखील मागच्या बाजूला त्या भागात देखील आता तिथं देखील ते काम लवकरच सुरू होणार आहे. आणि याच्यातनं निश्चित रूपानं नगरकरांकरता एक सायंकाळच्या वेळेला असेल किंवा नदीपात्र सुशोभीकरण करून तिथं फिरण्याची व्यवस्था देखील आता या ठिकाणी नागरिकांकरता केली जाणार आहे. त्यामुळं निश्चित हे सगळं नदीपात्र सुशोभीकरण झाल्यानंतर आपल्याला शहरामध्ये आल्यानंतर किंवा नदीपात्र हे कसं असू शकतं याच्या प्रकारे सुरुवात करण्याकरता आता प्रयत्न सुरू झालेले आहेत. याला अजून बराच कालावधी लागेल पुढच्या कामांना, पण निश्चित आता सुरुवात कुठेतरी झालेली आहे. त्यामुळं निश्चितच एक नागरिकांमध्ये देखील एक समाधानाचं वातावरण आपल्याला या कामाच्या बाबतीमध्ये पाहायला मिळत आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.